नाही तुझ्यासाठी एवढा.
धर बरं एक हजार तुला घ्यायचे ना, किती वाढवा घ्यायचे मी देतो बाई. मार थाप मार बैलावर.
तर इतके पडून नाही माग कोणी मागे डायरेक्ट सत्तरचे मागे द्या. तुम्ही तर पार खाली झोपून मागू राहिले.
समाधान शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
जोडीची एक पाच एक पाच द्यायला यावर यावर चालू आहे, मागू राहिले नव्वदला मागे द्या, कोणी अठ्ठ्याऐंशीला मागे द्या.
सांगायला एक पाच. बरं बरं. व्यवहार चालू आहे का? नव्वदला मागित आहे का? बरं. कामात याच्यात एकदम ओके ना?
पूर्ण पूर्ण गॅरंटी कामाच्या.
पूर्ण गॅरंटी ना?
हा नाही बाकी नाही,
दाखला देऊन टाकू का?
पैसे किती दिले आज बाकी पैसे पहिले पहिले कामाची कवळा आहे अजून हावरीत नाही. कोणतं पाहिजे कोण घ्या धरा तुमच्या हातात घ्या. बैल थंड असले घेऊ नका, बैल बसले ती गाडी. बोला ना तुम्ही बोला. नव्वदला मागू राहिले देऊ नये तुम्ही पाठीवाले, पण असं इतके पडून नाही माग कोणी मागे डायरेक्ट सत्तरचे मागे द्या. तुम्ही तर पार खाली झोपून मागू राहिले. मग आणले काय पै पै आणली म्हणा ना.
नाही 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 बरं मी म्हणलो आई वडील घ्या, ते काही सांगू राहिलं.
करा ना, करा ना.
एक देतो दादा, एक एक
कौन सा लेता हम बोल कितने लेता? हाँ दांत बताओ.
देख ले
हमने कुछ नहीं कर तेरे को लगा सिंग बना के लिए तू तेरे को का.
कार्तिक शेठ
जाऊ द्या घ्या बा, काय दोन अडीच हजार हे बा, ते जर
बैली वाली घ्यायची ना,
आवाज पहा कसा वाटला.
ते एक लाख दहा हजार एक लाख वीस म्हणून राहिला त्याला म्हणून द्या.
बेल्ट वाली घ्यायची ना, व्यापार करायचा
पण यावर जर झालं मी म्हणलो आणि शेडबी म्हणून राहील, बरं जाऊ दे दोन अडीच हजार असं म्हणा भाऊला हातिक न घेऊन दिले म्हणा. जाऊ दे जरा घ्या, जाऊ दे मन मोकळ्यान घ्या, काय जीवनात घालू घ्या.
बोला बोला.
नाही काय बटाई नाही बरं.
शब्दात राहू दे मान आता.
बोले बहुत सांगे
हो ना, आता आम्ही काही बोलत नाही जास्त काही.
बोलायचं कामच नाही काही.
फिर वहाँ होंगा भी नहीं, सब में सीधा काम है.
हा लगे आबू साबू येईल.
अरे इकडे मी पैसे भरून देतो भाऊ
आणि तुला म्हणलं मी
आम्ही
तुमचे.
पैशाचं म्हणलो मी तुला,
हा
म्हणलो तुला पाहिजे तो विषय काढा इकडे पाहिजे तो आणि काढला
आम्ही म्हणलो का पैशाचं? आम्ही पैशाचं म्हणलो का?
बरं ते साडेसातशे ऐंशी जाऊ दे हे शकत का.
नहीं. फिर आतिक मैंने बोलो भाई रख लो जान दो सारा वो अब उसको नहीं बोल रहे हम, नहीं बोल रहा हम उसको आगे वो डायरेक्ट है ना, डायरेक्ट यहाँ बोलते उसने
मारा गेला तर दोन्ही खांदे एवढं फक्त बाकी. हा नाही दोन्ही काढली तो बोली काही अडचण नाही.
करो यार कटका जान दो मरण सारा छोड़
मी जा
बरं जाऊ दे एक हजार भाडे पुरते सोडा दादा, जाऊ दे.
नाही
ए जाऊ दे
नहीं भाई
हा नाही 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 नको
नका नका हे करू. बरं एक हजार भाडे पुरते सोडा. इकडं इकडं आणते नोट
दे दे
नको नको नको
आण, इकडं आणते नोट आण, इकडं आणते नोट.
बस घे इकडे.
हो नाही नको
जाऊ दे इकडं.
नाही
बरं जाऊ दे आबा. एकोणनव्वदला दिले जाऊ दे, जाऊ दे रे हजार पाचशे बरं
नाही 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 नव्वद नव्वद नाही नाही नको नको नाही नव्वद तू फोनवर विचारणं वाटलं समोर माणसाला कितीला बैल घे म्हणून.
बरं एक हजार नाही दिले ना तर मी दिन नव्वदला दिले, जाऊ द्या.
नाही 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 नको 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 नको.
आमच्या शब्दाचा अपमान करतो का?
अरे मग सगळं नाही नाही मग अरे त्यांचे त्यांचे नाही नको नको झाड जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे, गेले गपचूप. पण नका बस तरी करू आता.
नाही तू ऐक नाही फक्त मी काय सांगू तुला, तुला फक्त ऐकून घे.
पण मला काय त्याच्या शेजाविषयी घ्यायचे का त्यांच्याकडून घ्यायचे? आबा घरचा माणूस आहे म्हणून जोडीदार आहे, बाकी दुसरा काही नाही. जर एखादा असला नाही दुसरा गिरायक तर अरे तिकडे शंभर सुद्धा म्हणल्यावर तरी ते वाढायचे नाही.
दे रे दे शुभे दे. अरे नाही मग मी काय म्हणतो, नाही मला नाही, आठशे तर मी एवढा जाळणार माणूस नाही,
बरं तुमचा जर फायदा होता असेल तर करून घ्या, ते नाही त्यांची मागे त्यांचा उरायला फायदा तुझा, तुझा जर हजार दोन हजार वाढा होता असेल तर देऊन टाक.
मी एवढा जाळणार माणूस नाही. नाही फक्त ऐकून घे. नाही नाही मी एवढा जाळणार माणूस आहे, तुला माहिती ना जेवढा सावद्याला.
मग ते बट्टालाच म्हणत होते, मी साडेबट्टल म्हणलो.
फक्त फक्त तो आपला माणूस आहे म्हणून द्यायचं, फक्त आपला माणूस आहे म्हणून द्यायची ना.
बरं तुला द्यायची, तुला जर शेरा शेर उरत असेल तर देऊन येला, नसेल उरत तर दे त्यांची नोट माघारी.
काही नाही उरत. मी काय म्हणतो मुद्दल रुपये सुद्धा नाही आला. तू काय सांगू राहिला.
मग देऊन टाक नोट त्यांची मागे, जाऊ दे.
नाही पुरत तुला
नाही पुरायला तर मग देऊ नका, चला. त्याला नाही पुरायला मग काय?
अरे मी एवढा जाळ जाळणार माणूस नाही मी.
बांध ते बैल घेतो जाऊन. हा तू घेतो जाऊन तुला नाही पुरणार
काय शेटना नव्वद म्हटले ते ऐंशी सांगत होते.
चल
मला का दलाली खायची त्याच्यात हजार दोन हजार रुपये.
घे.
अरे देऊन टाक, जाऊ दे. तुला हजार पाचशे वाटले तर मी देतो माझ्या खिशातून.
अरे मग तुझ्यासाठी मी एवढा हे करणार माणूस आहे का रे?
हा ना इकडे आबा जाऊ द्या, जाऊ दे. मग काय हजार दोन हजार करता आमच्या शब्दाचा अपमान करू राहिलो का?
आता नाही वाढत ते, आता नाही वाढत ते आता.
एकानं दलाल हात घालून दोन हजार मागन.
सगळ्या
हा ना इकडं
हा ना ते
हा
धर.
नाही तुझ्यासाठी एवढा
बरं एक हजार तुला घ्यायचे ना, किती वाढवा घ्यायचे मी देतो. बाई मार थाप मार बैलावर बांध मार दे, जाऊ दे.
बोल्या करू की काय काय तुमच्या तुम्हाला बोल्या करलो
दोन्ही खांदे मार्के बस के बाहेर राहील.
दोन्ही खांदे त्यांना कमी जास्त चालवून द्या.
हा हा तू म्हणशील तापड येईन गरम येते थंडी.
बाकीचे फक्त आहे ना मार्क नको.
हा मार्केला बोलू रो आपण, तुला काय अडचण नाही.
थंडेगरमची बोली तुमची, मार्के बसके त्यांचे.
हा
द्या बांधून द्या.
ते बघ चला इकडून बांधले गोरी काढावा थोडी टाका त्या गोर हे घेणार आहे. चला तिकडे बाहेर चला इकडे तिकडे पुढं.
शेट केवढा झाला व्यवहार? हा मोकळाच चला.
इकडे आण रे.
फोन
काय
पण लोक इड मागू राहिले, मी जास्त नाही येन या रुपयाला मागू राहिले, देत नाही आपल्याला लय बी नाही सांगते. बोलायचे तुम्ही.
बैल कोणाची? काय ना
मा- मला फक्त पुढं करायचे त्याच्या आपल्याला दोन तीन हजार झाले बस झाले, एवढी इच्छा आहे, हा.
तू इथं देत नाही तुला हे पाहिजे लागेल पक्के मग.
नाही देऊ राहिलो ते खोटं नाही बोलत. पुढं पक्के नाही लागत मला, पक्के बी नाही लागत, पक्के नाही लागत.
लेकर घालून दिले नाही.
बोला ना बोला ना बोला बरं एक बरं द्यायचंय फक्त देऊन टाका.
पाहूया का जोड त्याला काय बोललो तुम्हाला मी याच्यामध्ये.
नाही हे नका म्हणू, फक्त सांगा देऊन टाका.
नाही मग नका, लय बारीक तोट माफी.
एक शब्द एक शब्द सांगा.
अरे लक्ष करा, एक एक मा गरीबला व्यापार आहे, मी अडचण म्हणून नाही हो
एकच मिनिट आहे, एक शब्द सांगा. बरं जाऊन दे व्यवहारचा मग. बरं बोला बोला एक सांगा फक्त द्या इडे घेऊ तुम्हाला सांगितलं.
बोललो तुम्हाला मी. म्या चेष्टा नाही केली, बोललो मी.
हे वाकडे तिकडे नाही करू, फक्त सरळ मध्ये बोला.
अय बाबा,
जा जा कपडे घ्या.
नाही कापडा कुपडा नाही, असं वाकडे तिकडे करूच नका.
अरे रे सावर भर
दे नाही आ, बारीक कुठं माग आलात मावाला, काही माग आलात मावाला नाही.
हो बारीक किती हा चालेल.
हे वाकडे तिकडेच ना करू. बरं जाऊ दे हे वरचा मग.
बोललो मी तुम्हाला, बोललो शब्द गेला मला.
बरं बोला एक शब्द बोला, एक बोला, एक बोला फक्त, एक बोला एक.
नाही बोललो फक्त गेला शब्द तुमचा आहे म्हणून गेला शब्द फक्त, मला खर्च नाही आला.
काय म्हणतो हा
नाही काहीच नाही आता, बोललो फक्त शब्द गेला मला. नाही नाही याच पुरट बोललो होतो म्हणून मागून माझ्या शब्दाने देऊन टाकलं ठोकून त्याला
हे म्हणले ते
काय चालू आहे?
खुशीने जाऊ.
काहीच नाही.
बरं जाऊ दे, याच बा तिकडे
नाही फक्त गेला शब्द.
त्यांचा झाला.
तुम्ही मला मंगळवारी बोलले होते म्हणून आता घेऊन राहील त्याला, एका जोड लावणार मी त्याला या रुपयाचाच
धरा वर द्या नोट घ्या इथं धरा देऊन टाकत मोकळं. हे आता धरा मोठले द्यायचे लगेच द्यायचे सारे.
नोटाचे माझ्याकडे दीडशे दहाशे दीडशे शंभर
घ्या घ्या चला तीच काय खा आपल्याला जाणार. बरं जाऊन द्या कपडा बारीक हा म्हणतात
नाही नाही फक्त शब्द गेला मला, जाऊ बाकीच.
तिच्या आयला.
फक्त वखरा गाडीला केलं पाहिजे.
साऱ्या.